नमस्कार, bhavana times आपलं स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत एक रसिक मनाच्या कवीला, जो कवी हा वर्धीतला पोलीस आहे. वर्धीतला पण कवितेचा दर्द असणारा कवी आहे. आपण भेटणार आहोत अशा व्यक्तीला ज्यांनी अनेक पुस्तकांचं कथासंग्रह लिहिलेले आहेत, ज्यांची अनेक नाटकं त्यांनी सहभाग घेतलेला आहे, त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि त्यांना प्रमुख भूमिकाही त्यांनी केलेल्या आहेत. राष्ट्रपती पदाचे मानकरी श्री Sitaram Narke यांना भेटूयात. नमस्कार, bhavana times मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज भेटणार आहोत वर्धीतल्या व्यक्तीला. वर्धीतला व्यक्ती आणि कवितेचा दर्दी असं त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अनेक नाटकात काम केली, त्यापैकी मी बाजीराव नाटक, खेळ असे अनेक नाटकं तसेच अनेक पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. अशा छान व्यक्तिमत्व असलेल्या वर्धीतल्या व्यक्तीला भेटूयात. त्यांचं नाव आहे लोककवी श्री Sitaram Narke. नमस्कार.
नमस्कार सर.
आपला हा सुरुवात म्हणजे कलेकडे कशी काय हा ओढा निर्माण झाला त्याबद्दल जरा थोडंसं प्राथमिक.
सर, मी एक वारकरी संप्रदायातला माणूस. पिढीजात आमचं घर वारकऱ्यांचं. घरामध्ये शिक्षणातील उच्च दर्जा कोणी गाठलेला नव्हता. आई फक्त चौथी शिकलेली, वडील पूर्णपणे अशिक्षित, पण वारकरी संप्रदायाचे असल्यामुळे त्यांच्या विचारांचा परिणाम माझ्यावर खूप झालेला आहे. माझं महाविद्यालयीन शिक्षण झाल्यानंतर आपण पुढे काय करायचं हा प्रश्न माझ्यासमोर होता. मग मी प्रयत्न करून पोलीस खात्यामध्ये भरती झालो. पोलीस खात्यामध्ये राज्य राखीव पोलीस दल असं त्याचं नाव आहे, थोडेसे मिनी मिलिटरीज, त्या माध्यमातून मी पोलीस खात्यामध्ये गेलो. पुण्यातील रामटेकडी इथं माझं प्रशिक्षण पूर्ण झालं 9 महिन्याचं. त्यानंतर मग मला पहिला बंदोबस्त पुणे शहरामध्येच मिळाला. खाकीवर्दी अंगावर घालून लोकांच्या मध्ये कशा प्रकारचा बंदोबस्त करावा हे पहिलं जे योगदान माझं होतं ते पुणे शहरामध्ये होतं. त्यानंतर हळूहळू मी या पोलीस खात्यामध्ये प्रवळत गेलो आणि 35 वर्षे सेवा केल्यानंतर मी या पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झालो. सतरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद मी कायम माझ्या अंतःकरणामध्ये गोंधून ठेवलं. माझ्या अंगावरची वर्दी ही माझी ताई आहे, ही माझी आई आहे, ती माझी प्रेयसी आहे, ती माझी सखी आहे, ती माझी पत्नी आहे. तिच्याकडे वाईट नजरेने जर कोणी पाहत असेल, त्याला कोणी नावं ठेवत असेल तर माझ्यावर रक्त संस्कृत ठेवायचं. शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये शाहू फुल्यांच्या विचारामध्ये ह्या वर्दीला आपण वेगळं रूप द्यावं या दृष्टिकोनातून सेवानिवृत्त झाल्यानंतर मी साहित्याकडे वळलो. अनेक माझे मित्र पोलीस खात्यामध्ये ते आहेत, उच्च पदावर आहेत आणि तेही साहित्यामध्ये सेवा करतात. पण सेवानिवृत्त झाल्यानंतर माझे काही राजकीय मित्रमंडळी होती, त्यांनी मला खूप आग्रह केला की सर तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, तुम्ही आमच्या व्यासपीठावर या. पण मला ते आवडलं नाही. कोणत्याही पक्षाचा ठपका आपल्यावर नसावा, पण समाजाचा आपण काहीतरी देण लागतो या भावनेतून मला साहित्य माझ्या अतिशय जवळचं वाटलं. म्हणून 2019 साली, त्यापूर्वी 2017 साली माझी पहिली पोथी, ज्या गावामध्ये माझा जन्म झाला तळेगाव ढमढेरे, पुण्यापासून 34 किलोमीटर अंतरावर आहे, तिथे एक जागृत देवस्थान आहे नाथ महाराजांचं. कासार समाजामध्ये त्यांचा जन्म झालेला. वयाच्या 8व्या 9व्या वर्षी घरात किरकोळ आईची वाद झाली. वडील वारल्यानंतर आईने सांगितलं की पोटापाण्याचा व्यवसाय करण्याकरता तू माझ्यावरच चल. पण यांची वृत्ती होती की ध्यानाकडे बसायची. आई सांगितलं तुला जर ध्यानच करायचं असेल तू माझ्या कार्यक्रमाला नको. वयाच्या 8व्या 9व्या वर्षी 40 दिवसाचा प्रवास करून पायी पायी हे नाथ काशीला गेले. त्या ठिकाणी 12 वर्ष सेवा केली, तपश्चर्या केली आणि त्यांच्यावर प्रसन्न झाले भगवान नाथ महाराज तिथले, म्हणजे काशी विश्वेश्वर. त्यानंतर पुन्हा गावामध्ये आले आणि गावामध्ये आल्यानंतर त्या काळामध्ये जवळजवळ 700-800 पूर्वीची ही गोष्ट आहे. हे ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीचाही तो काळ. त्या ठिकाणी त्यांनी वेद शाळेचं निर्मिती केली आणि तो काळ फार मोठा वेगळा होता त्यांचा. आणि त्यांचं वास्तव्य आमच्या गावामध्ये होतं, त्यांच्या पावलं त्या ठिकाणी उमटलेली होती. आणि पहिली पोथी त्यांचं चरित्र थोडक्यामध्ये लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन मी माझ्या आईच्या हस्ते त्याच गावामध्ये त्या ठिकाणी केलं. ही माझी पहिली निर्मिती आहे.
नाटकात आपण भाग घ्यावा असं तुम्हाला कधी वाटलं नेमकं?
सर, मी 11वीला असताना शाळेच्या गॅदरिंगमध्ये मला नाट्यछटा करण्याची संधी मिळाली होती. स्टेजवर गेल्यानंतर मी फक्त उभं राहिलो, एक शब्द देखील बोललो नाही. आता त्यानंतर नाटकात जाण्याची संधी मला मिळाली ते माझ्या मुलामुळे. त्याचं 3 चौक 13 नावाचं नाटक होतं, त्याला मी त्या रंगीत तालमीसाठी घेऊन जायचो आणि त्या ठिकाणी एका मित्राची ओळख झाली आणि त्यांनी मला सांगितले की सर तुमच्यासाठी माझ्या नाटकामध्ये एक भूमिका आहे. त्या नाटकाचं नाव होतं 3 चौक 13 आणि माझ्या मुलाच्या नाटकाचं नाव होतं जादूचा रुपा. एका बाजूला त्याची रंगीत तालीम सुरू असायची आणि दुसऱ्या बाजूला माझी रंगीत तालीम सुरू असायची. त्या 3 चौक 13 मध्ये अनेक मान्यवर अभिनेत्यांनी काम केलं होतं. म्हणजे सतीश तारेंनी पूर्वी भूमिका केली होती. त्या नाटकामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. ते व्यावसायिक नाटक होतं, त्याचे सर्वसाधारण 25-30 प्रयोग झाले आणि तिथून माझी खरी सुरुवात त्या नाट्य क्षेत्राकडे झाली. पण पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे मला त्याचा प्रसिद्ध करता येत नव्हतं, कारण पोलीस खात्यामध्ये असूनही आमचे काही बंधन होते की जे पाळावी लागत होती. तर माझी पहिली सुरुवात 3 चौक 13 या नाटकापासून झाली.
वा, छान.
हे नाटक करता करता परत आपण व्यावसायिक किंवा ज्या पद्धतीचं पुस्तक लिखाण म्हणू आपण, ते पुस्तक लिखाणाकडे तुम्ही कशा प्रकारे वळाला?
तर माझे वडील अशिक्षित होते, आई चौथी शिकलेली होती आणि तिच्या त्या काळातल्या तिच्या कविता फार गोड आवाजामध्ये ती गायची. शहर आला तो गावून धावून आला काळ, निवडाला श्रावण, ती नेहमी ती कविता गायची. तिचे ते स्वर आणि तिने गायलेल्या ओव्या माझ्या कानामध्ये अजूनही साठवलेले आहेत. आणि तेच शब्द तिच्यामध्ये काय असलेले काही गुण बहुतेक माझ्यामध्ये आलेले असावे. मग मी आईवरची पहिली कविता केली, ते मला वाटतं सर्वसाधारण 1981-82चा काळ असेल आणि मला दिल्लीला बंदोबस्तात जाण्याची संधी मिळाली. आमचे संपूर्ण battalion police station railway station आलेली होती आणि माझे एक छोटे बंधू आईला घेऊन त्या ठिकाणी आले. मी प्लॅटफॉर्मवर त्या बाकड्यावर बसलेलो होतो आणि मला सांगितलं की तुम्हाला कोणतरी अनाउन्समेंट झाली की भेटायला आलेली. तर मी जाईपर्यंत आई आणि माझे छोटे बंधू घेऊन आईला त्या प्लॅटफॉर्मवर आले आणि मी आईला पाहिलं पाहिजे, माझ्या डोळ्यामध्ये असं आले, आई रडतच होती. पण खेड्यातून आले एक मुलगा डायरेक्ट दिल्लीला आहे, दिल्ली मग बहुत दूर आहे. त्या काळामध्ये वाटायचं, अजूनही तसंच वाटतं. मी आईचं दर्शन घेतलं आणि जरा त्या बेंचवर बसवलं तर संपूर्ण आमच्या त्या बटालियनच्या लाईनच लागली पाया पडायला. आईने माझ्या तोंडाला हात फिरवलं आणि सांगितले, बेटा तू यशस्वी हो, दिल्ली पाहून ये आणि तुला जे काम सांगितले ते पूर्ण कर. मग तो जो 18 तासचा माझा प्रवास होता त्यामध्ये मी पहिली आईची रचना केली. आईपासून दूर होताना भरून येतो उर, आई माझी काशी आणि आईचं पंढरपूर, आईपासून दूर होताना भरून येतो उर. आणि ही कविता माझी महाराष्ट्रामध्ये खूप गाजली. आणि त्यानंतर पोलीस खात्यातले माझे दिवस जात असताना मला थोडीशी बोलायची सवय होती. मग मला सूत्रसंचालन करण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आमचे प्रशिक्षण केंद्र आहे, त्यामध्ये नांदेडच्या ठिकाणी आमचं पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे. आमचा तो दीक्षांत समारंभ असतो. 9 महिन्याची प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांना एक प्रशिक्षकपत्र केलं जातं, त्यांच्याकडून शपथ घेतली जाते की पोलीस खात्यामध्ये मी आलेलो आहे आणि पोलीस खात्याचे जे काही नियम आहेत ते सर्व प्रकारे मी पार पाडेन, कोणत्याही त्या नियमात बाधा येणार नाही, खाकीवर्दीची मी लाज राखीन, तिचा अभिमान मी सदैव बाळगेन, अशा प्रकारची आम्ही त्यांना शपथ दिलेली असते. आणि तो दीक्षांत समारंभ असतो, त्याचे सूत्रसंचालन करण्याची संधी मला गेली कित्येक वर्ष, मला वाटतं आता 31-32 वर्ष झाले असतील, सेवानिवृत्त झालो तरी मी त्या काम अद्याप करत आहे. पोलीस खाते असले माझी नाळ अजूनही जोडली गेलेली आहे. त्या ठिकाणी दीक्षांत समारंभासाठी तर मी नांदेडला गेलो होतो. रात्री 1:30-2 वाजता मला स्वप्न मनामध्ये असा भास झाला की आयुष्य सगळ्या जगात लोक खूप लिहितात, साहित्यिक लिहितात, आयुष्याचं प्रेम व्यक्त करतात, मग बापाविषयीचं प्रेम का व्यक्त केलं जात नाही? बाप तर आईपेक्षा जास्त प्रेम करतो, फक्त ते दिसत नाही. मग मला त्या 2 ओळी त्या ठिकाणी सुचल्या आणि त्यापूर्वी असं वाटलं की माझ्याकडून काही चुकलं तर आई मला क्षमा करते, माफ करते. आणि वडिलांना पण असं म्हणतो, का हो बाबा, म्हणजे ते जे अंतर आहे ते तिथून सुरुवात होते. म्हणून मी ते अंतर कमी करण्याचा प्रयत्न केला आणि तिथं मी रचना वडिलांच्यावर लिहिली. ज्या स्टुडिओमध्ये आपण आता शूटिंग करत आहोत त्या स्टुडिओचे मालक आहेत राहुल जाधव, त्यांनी ती कविता सहज माझ्या ठिकाणी प्रसिद्ध केली आणि महाराष्ट्रभर नेण्याचं खरं काम कोणी केलं असेल ते राहुल जाधव सरांनी केलं. मला मोठं करण्यासाठी ज्याने जन्मभर झिजवली काय, मला मोठं करण्यासाठी ज्याने जन्मभर झिजवली काय, शेवटपर्यंत नाही कळली मला माझ्या बापाची माया. मला मोठं करण्यासाठी ज्याने जन्मभर झिजवली काया, शेवटपर्यंत नाही कळली मला माझ्या बापाची माया. शेवटपर्यंत नाही कळली मला माझ्या बापाची माया. बोट धरून ज्याने मला चालवयास शिकविले, पडत असताना मी त्यानेच मला सावरले. चालाया लागल्यावर मी गेलो पोरात खेळाया, शेवटपर्यंत नाही कळली मला माझ्या बापाची माया. रागावून त्याने मला शाळेत नेऊन बसविले, शाळेतून घरी येता त्यानेच मला हसविले. माझ्या मोठे होण्याचा त्याने असा रचला पाया, शेवटपर्यंत नाही कळली मला माझ्या बापाची माया. शेवटच्या वेळी सांगतो, मध्ये खूप मोठी आहे. दिसणारे प्रेम आईचे असते प्रकाशा सारखे, न दिसणारे प्रेम बापाचे असते अंधारा सारखे. तू गेल्यावर जगिया मी लागलो त्यालाच शोधाया, शेवटपर्यंत नाही कळली मला माझ्या बापाची माया. त्या बापाची माझी नाळ त्या ठिकाणी जोडली गेली.
फारच सुंदर,
प्रत्येकाच्या मनामध्ये बापाविषयी खूप प्रेम असतं आणि बापाचं प्रेम तर सांगू शकत नाही. आई आणि बाप त्याचा मिलन जर कोणामध्ये झालं असेल ते बापामध्ये झालेलं असतं. त्या बापाविषयी माझी ही रचना महाराष्ट्राला मी समर्पित केली.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
धन्यवाद सर.
सर, अशा वृक्ष ठिकाणी तुम्ही काम करत होता तर आजूबाजूला असे काही रसिक मित्रही असतील की ज्यांनी कधी कधी तुम्हाला दाद दिली असेल, एखादी आठवण त्याबाबत असेल तर कळवाच.
सर, मला लग्न झाल्यानंतर मी तर 4-5 महिन्यामध्येच दिल्लीला गेलो, दिल्लीहून आसामला गेलो आणि परत आलो. त्यानंतर 2-3 महिन्यामध्ये मला मुलगा झाला. मी रात्री फॅमिलीला भेटून मुंग्यामध्ये माझी सासूमध्ये भेटून सायकलवर कॅम्पमध्ये आलो. आणि त्यावेळेस का मोबाईलची वगैरे व्यवस्था नव्हती, निरोप नव्हता. पण मला मुलगा झाला, बायको बाळंती झाली आणि तो निरोप गावाला गेला पण माझ्या पण आला नाही. मग माझे वडील मुलाला पाहिलं, नातवाला पाहिलं आले आणि त्याला पाहिल्यानंतर ते मला सांगायला माझ्याकडे आले. आणि मग तिथून आम्ही निघताना माझ्या सायकलवर डबल सीट वडील पाठीमागे बसलेले आणि मी सायकल पायंडल मारत भेटण्यासाठी हडपसरमध्येच दवाखाना होता तिथे गेलो. तर जाता जाता मला जे सुचलं, मी नको नको म्हणताना तू नको नको म्हणताना केली मी घाई, मी झालो बाद आणि तू झाली साई. त्या भावना त्या काळातल्या होत्या. आणि मग त्याचं मोठं असं गीत झालं. जेव्हा मग मी गाणं म्हणायचो, ते कविता म्हणायचो, तर ज्यांच्या ज्यांच्या घरी असं वाढदिवस असेल तिथं मला हक्काने घेऊन जायचे आणि ते गीत म्हणायचे. आता ह्याचं सुचलं म्हणून सांगतो, पुढे मी विसरून जाईल सर, की जेव्हा कवीला एखाद्या ओळी सुचत असतात ते त्यांनी लिहून ठेवायचे असतात किंवा कागदावर कोरून ठेवायचे असतात. ते जर त्यांनी लिहून ठेवलं नाही ना, ते आलेलं सगळे निघून गेलेलं असतं. माझं लग्न झाल्यानंतर मला सुचलेल्या ज्या दोन ओळी होत्या त्या मात्र मी काळजावर कोरून ठेवले, ते विसरले गेलेच नाहीत.
बरोबर आहे, ते होतं प्रत्येकाच्या आयुष्यात होतं,
प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ते आलेलंच असतं. मधुचंद्राच्या प्रथम रात्रीचा विसर पडेल का कधी तुला, मधुचंद्राच्या प्रथम रात्रीचा विसर पडेल का कधी तुला, कडू की आंबट गोड की तिखट तूच सांग मला. ह्या ओळी लिहिलेला मला आता 38 वर्ष होऊन गेले असते. आणि जेव्हा माझा पहिला बंद त्या नोकरीच्या काळामध्ये एक बंदोबस्त लागला आणि मी पांडिचेरीला गेलो. पांडिचेरीचा तो निळा समुद्र, त्याच्या पाठी त्याच्या अवतीभोवतीचे ते पोफळीची नारळाची झाडी, त्याचं पडलेलं प्रतिबिंब, आणि त्या ओळी तिथं आठवल्यानंतर की मी माझ्या बायकोसोबत या ठिकाणी आलेलो आहे. मग पुढचे 3-4 कडवी झाली. पण कधी 38 वर्षानंतर जेव्हा माझा मुलगा 30-35 वर्ष होता आणि त्यालाही मुलगा झालेला होता. पण त्या ओळी मी कवींना मला असं सांगायचं, आपल्याला ते सांगायचं की जेव्हा जेव्हा आपल्याला सुचेल, काळजा प्रत्येकाच्या कोरलं जात नाही, पण जे कोरलं जाणार नाही ते मात्र आपण वहीवर लिहून ठेवावं.
ते लिहून ठेवा.
निश्चितच ते तुम्हाला पुढे एका चांगल्या गीताकडे, चांगल्या आशय गर्भ अशा कवितेकडे घेऊन जाईल. तर अशा प्रकारे मला असे खूप माझ्या खात्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमात मला संधी दिली आणि मी दाद दिली आणि मग मी थोडं थोडं पुढे असा नावारूपास आलो सर.
सर, एवढं पिढीजात तुम्हाला हे मिळालेलं, वारसा मिळालेला कविता, तुमची आई पण कविता करायची, तुम्ही करता, मग तुमचा हा वारसा पुढे चालवण्यासाठी तुमच्या पिढीत कोण आता काम करतं, म्हणजे कोण त्याच्यात सहभाग झालेला?
हो सर. तर माझा मुलगा डॉक्टर चारुदत्त नरके, तो वयाच्या 6व्या 7व्या वर्षापासून कीर्तन करायचा. नारद मंदिर मधून इथं त्यांनी 5-6 महिन्याचं ते प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर अनेक ठिकाणी त्याचे कीर्तन झाले. त्याच्यामध्ये सभाधीटपणा असल्यामुळं अनेक सभेमधून तो बोलला. आमच्या भागातले एक मोठे नेते होते, सर्वसाधारण समाजामधून पुढे आले, संभाजी भुजबळ नावाचे कार्यकर्ता होते. शेवटी समाजासाठी आपण काहीतरी द्यायचं या उद्देशाने तो काम करत राहिला आणि त्याच्यामध्ये त्याची किडनी फेल झाली, ते गेले. त्यांच्या 2 दिवसामध्ये माझ्या मुलानं 65 सभा घेतल्या होत्या त्या काळामध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये जन्मजात गुण आमच्या पिढीत मला आजोबांकडून त्याच्या आलेले असतील, माझे काही त्याच्यामध्ये गेले असतील.
तो मोठा करण्यासाठी मला काय फार कष्ट घ्यावे लागले नाहीत. पण मला एवढं सांगायचं वाटतं की त्याच्याबरोबर मी जेव्हा जेव्हा गेलो तर मला संधी मिळत गेली आणि मीही मोठा होत गेलो.
छान सर, आता ह्या संधीचं नेमकं तुम्ही समाजसेवेसाठी कसा वापर करता? म्हणजे आता तुम्ही रिटायर्ड झालेला आहात आणि कवी पण आहात, कवी मनाचे आहात आणि लोकांचाही संपर्क होत असतो, तर या लोकांच्या संपर्कातनं तुम्ही समाजसेवा कशी घडवताय?
माझं ज्ञानय फाउंडेशन नावाचं एक छोटंसं फाउंडेशन संस्था आहे. त्यामार्फतीने मी माझे अनेक साहित्य संमेलन घेतो. जेव्हा मी या साहित्य संमेलनावर सुरुवातीला गेलो तर मला त्या ठिकाणी संधी उपलब्ध व्हायची आणि मी पाठीमागे कुठेतरी बसायचो. नवोदितांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं, त्यांचे विचार समाजापुढे यावेत, त्या दृष्टीने मी ते ज्ञानय फाउंडेशन नावाचं एक संस्था काढली. अनेक संमेलनं त्या ठिकाणी घेतली, काही नाटकाचे सराव त्या ठिकाणी घेतले. अशा प्रकारे समाजाला देण्याचं काम करतो की ज्यांना संधी मिळत नाही त्यांना ती संधी मिळावी. प्रकाशात आणण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात त्यांना होईना, पण एक खारीचा वाटा म्हणून मी करत असतो. एक जाता एक सुचलेलं की सांगतो सर की छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांचा विचार आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायचा.
हा,
तर आंबेडकरांचे गुरु फुले आणि फुलेंचे गुरु छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
तर सध्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मला एक असं काव्य सुचलं, ते आता ते युट्यूब मार्फतीने माझ्या संस्थेमार्फत येईलच. सह्याद्रीच्या माथ्यावरती भगवा फडकूया नवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा. सह्याद्रीच्या माथ्यावरती भगवा फडकूया नवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा. शिवप्रभूंच्या स्पर्शाने भूमी झाली पावन, इथे न जन्म घेतील आता दुष्ट गारदी यवन. माझी जाऊ घेतील हाती, माझी जाऊ घेतील हाती, नांगर सोन्याचा नवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा. ही माझी रचना ते सर्व महापुरुषांच्या चरणी समर्पित. आम्ही पोलीस खात्यामध्ये असतो, वेगवेगळ्या ठिकाणी जातो, तुम्हाला विचारलं जातं तुमचं ह्या राष्ट्रावर किती प्रेम आहे, तुमचं ह्या तिरंग्यावर किती प्रेम आहे. तेव्हा मी त्यांना नेहमी सांगत असतो, संकटाशी सामना करण्यासाठी आम्ही आमची जीवन नौका वादळापुढे ठेवतो. संकटाशी सामना करण्यासाठी आम्ही आमची जीवन नौका वादळापुढे ठेवतो. आमची देशभक्ती काय विचारता, तिरंगा आम्ही आमच्या काळजामध्ये ठेवतो.
अशा प्रकारचे एक विचार समाजाला देण्याचं काम एक संवेदन कवी नसेल पण संवेदनशील मनाचा माणूस म्हणून त्या समाजाला देण्याचा एक प्रयत्न माझ्या या साहित्यातून करण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत आलेलो आहे.
सर, कवी म्हणून आपल्याला आता नवीन नवीन कवी आपल्या समोर बरेच येतात, कार्यक्रम होतात, त्यातनं काही गोष्टी, काही आठवणी तुमच्या बरोबर तुम्ही आणल्या असतील तर त्यातली एखादी आठवण तुम्ही सांगू शकता का?
मी मगाशी सांगितलं, मला मोठं करण्याचं काम राहुल जाधव यांनी केलं आणि राहुल जाधवांना घेऊन जाण्याचं काम जगदीप वनशिव त्या महाराष्ट्रात rankavi केलं. आणि तिसरी भेटलेली व्यक्ती एक रुपये ते अवचरे म्हणून ज्या मला सबनीस सरांकडे घेऊन गेले आणि सबनीस सरांनी Sitaram Narke न म्हणता सीताराम भाऊ इतक्या प्रेमानं त्यांनी मला जवळ घेतलं आणि नेहमीच माझ्यावर शाबासकीची थाप मारली, जिथे चुकल तिथे सांगण्याचं काम त्यांनी मला केलं. तर आपण घडत असतो, आपल्यामध्ये काहीतरी निश्चित असतं, पण त्याला दिशा देण्याचे काम मात्र आपल्या जवळचे जे असतात ते करत असतात. मग मी तुम्हाला सांगितले की सगळे नावं, माझं कुटुंब त्यामध्ये आहे, प्रत्येकाचं नाव घेणं म्हणजे बाकीच्यांना टाळल्यासारखं होईल, पण ज्यांनी खरंच मला मदत केली की ते घडवण्याचा प्रयत्न केला ते हे मित्र त्यांच्यामुळे मी घडले गेलो असं मला वाटतं. सर,
सर, तुम्हाला पोलीस पदकाचा मानकरी म्हणून सन्मान मिळालेला आहे, तर शासनाबद्दल तुम्हाला नेमकं कवितेतनं काय म्हणावं असं वाटतं? म्हणजे तुम्ही आता एक कवी आहात आणि शासनाच्या बरोबर इतके वर्ष कामही केलेलं आहे, त्याबद्दल काय बोलावं असं वाटतं?
शासन खूप मोठ्या जबाबदारीचं भान असलेलं एक संस्था आहे सर. कुटुंबाचा प्रमुख जसा घरातील सर्वांना समानतेने वागवण्याचा प्रयत्न करतो, घरातले सर्व लोक सारखे नसतात, पण सर्वांना सारखा न्याय देण्याचा तो प्रयत्न करत असतो. प्रत्येकाने आपल्या पायावर उभं राहावं, त्याचं वैयक्तिक जीवन चांगलं व्हावं, त्याला चांगलं स्वातंत्र्य मिळावं, त्याचं पुढील भविष्यकाळ सुंदर असावं, अशाच प्रकारचं काम शासन करत असतं. मग त्यामध्ये शासकीय अधिकारी असतीलच, पण शासकीय अधिकाऱ्यांच्यावर वचक ठेवणारा एक लोकप्रतिनिधी असतो. मग तो प्रत्येकाचं नाव घेण्याची गरज नाही, पण ज्यांनी या देशाला, त्या महाराष्ट्राला मोठं नेण्याचं काम केलं ते आमचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, त्यानंतर वसंतदादा पाटील असतील, अनेक नाव आहेत. वसंतदादा पाटील तर आहेत लोकनेता. जेव्हा मी त्यांच्या बंगल्यावर बंदोबस्त केलं तेव्हा एक साधं धोतर गुंडाळलेलं, अंगामध्ये कोकरी घातलेली आणि अनेक बाया बापडे त्यांना भेटायला यायच्या. बाहेरच्या बाजूला, आताची परिस्थिती त्या वेळात नव्हती, बाहेरच्या बाजूला त्या ठिकाणी चूल मांडलेली असायची आणि त्याच्यावर चहाचं पातेलं नेहमी ठेवलेलं असतं. आणि बाय बापडे यायच्या, आमचा दादा खूप भोळा आहे हो, आमचा दादा खूप भोळा आहे, त्याकडे लक्ष द्यावं साहेब, दादांच्यामुळे आम्ही आहोत. आणि आम्हाला त्या सांगायच्या की आमच्या दादांकडे लक्ष द्या. तर दादांसारखे मुख्यमंत्री महाराष्ट्रात लाभावे आणि शासन लोकांच्या दरबारी जाण्याची गरजच नाही. दादासारखा माणूस असेल तर आपोआपच सर्वांच्या घरामध्ये शासन तयार होईल, इतकं समृद्ध महाराष्ट्र होईल असं मला वाटतं.
सर, आता तुम्ही राजकारण्यांचा विषय काढला तर मी स्वतः बऱ्याच लोकांना बघितलं, म्हणजे मी शरद पवार साहेबांना पण बघितलंय की ते आवर्जून नाटकांना हजेरी लावायचे किंवा एखाद्या रसिक ह्याच्यात सुद्धा. असा काही तुमचा आयुष्यात अनुभव आला की ज्यांच्या ह्यांच्यात जवळीक तुम्हाला त्यांच्यातली रसिकता आणि तुमच्यातली रसिकता यांचा मेळ लागला?
साहेबांच्या जवळ जाण्याचा मला कधी योग आला नाही, पण साहेब अतिशय साहित्यिक आहे, त्यांचं खूप मोठं वाचन आहे. त्या वयामध्ये देखील त्यांना फार जुन्या गोष्टी आठवतात. एकदा पाहिल्यानंतर, एकदा ऐकल्यानंतर ते सहसा कधी विसरत नाही. त्यांच्यामध्ये असलेली ती ग्राहकता आणि जबरदस्त इच्छाशक्ती हे ही देणगी आहे, ही दैवी देणगी आहे, ती परंपरागत आहे, त्यांच्या आईकडून मिळालेली आहे, वडिलांकडून सांगत नाही, पण ती देणगी त्यांना मिळालेली आहे आणि ही देणगीच महाराष्ट्राला वैभवात नेलं असं मला वाटतं. तर साहेबांच्या बद्दल मी दोन ओळी सांगू शकतो की ते आता सध्याचं वातावरण पाहिल्यानंतर आणि ते सातारची पावसाळ्यात भिजलेली सभा पाहिल्यानंतर या दोन ओळी मला आतून ज्या येतात त्या अशा आहेत. तरुणाईला करून जागे उडवून दिला बार, नवी दिशा देणारा नेता शरदचंद्रजी पवार. खरं तर त्यांच्याबद्दल त्यांचं चिन्ह काय ते मला तर काय सांगायची गरज नाही, तो प्रचार होईल. पण साहेबांसारखा माणूस या महाराष्ट्राला असणं फार गरजेचं आहे आणि त्यांनी खूप जणांना घडवलं. आज काय घडलं तो विषय नसेल, परंतु एकूण सर्व पाहिलं, मी आता येता आता सर्व पाहिलं तर साहेबांना आज महाराष्ट्रातून 42% लोकांचं पाठिंबा आहे आणि जे काही घडलं ते लोकांना मात्र आज आवडलेलं नाही. एवढंच मी राजकारणावर सांगू शकतो. हा तो माझा विषय नाही सर.
तर आता आपण पुढे जाऊ, पुढचा प्रवास करू.
सर
तर कवितेचा तुम्हाला आठवलेली तुमची स्वतःची एखादी अशी आवडती kavita आहे का की ज्याबद्दल तुम्ही सांगू शकाल?
तर मी आतापर्यंत जे गायलं ते नाते ह्याच्यावरच सगळं गायलं. तर मी सबनीस सरांच्या घरी गेलो होतो आणि त्यांची पत्नी ललिता एक समोरच बसलेले होते आणि सर गेले की सांगतात चला सीताराम भाऊ आलेले ते काही चहा पित नाही, त्यांना कॉफी करा, कॉफी नसेल तर दूध आणा. त्यांच्या आपसातलं जे प्रेम मला पाहायला मिळालं. पण त्यांच्या मला त्या ठिकाणी जर सर दोन ओळी सुचल्या तर तुमच्या माझ्याच जीवनातल्या तुमच्या मनामध्ये ते शब्द उमटतात. फक्त ते शब्द कागदावर येण्यासाठी त्याला कवी मन असावं लागतं. बहुतेक मला ते मिळालेलं असं असं मला वाटतं. आणि ती कविता मग गाजली आमच्या सगळ्या मित्रांची ती पाठ झालेली आहे. आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा, स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा. आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा. आठवांच्या त्या क्षणांना कुरवाळतो अजूनी, धुंद करणारा सुगंध ठेवला आहे जपुनी, ठेवला आहे जपुनी. सुगंधास त्या धुंद करण्या गंध एक देऊ नवा. स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा. आपुल्या या, मी पुढे पुढे घेतो कारण ही कविता म्हणावी आणि ऐकावी असं मला वाटतं. पदराला ओढी तुझ्या, ओढी तुझ्या पदराला, बघ हा खट्याळ वारा, साद घाल तो कुंतला, माझ्या मनाचा किनारा, माझ्या मनाचा किनारा. वाऱ्या सवे किनाऱ्याला, वाऱ्या सवे किनाऱ्याला, स्पर्श एक देऊ नवा. स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा. शेवटी आपण त्यालाही सांगतो, तिच्या मनामध्ये तेच असतं. प्रेम माझे तुझवरी कितीदा हे सांगू तुला, हात घेऊन हाती चल निघू प्रवासाला, चल निघू प्रवासाला. बागडणाऱ्या या क्षणांना, बागडणाऱ्या या क्षणांना, फक्त तुझा सहवास हवा. स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा. आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा. कोणत्या चित्रपटामध्ये हे गीत येईलच. पुस्तक बंद नावाच्या चित्रपटामध्ये माझं एक गीत येत आहे, ते प्रेमगीत आहे. ते मी इथं काही सांगणार नाही, कारण जर ते आत्ता सांगितलं त्या पुस्तक बंदामध्ये आपल्याला ते वेगळ्या प्रकारे जाणवेल आणि वेगळ्या प्रकारे शूटिंग झालेलं छान ते आहे. तर अशा प्रकारे हा एक वेगळा प्रवास प्रेमाचा मी दुसऱ्याकडे पाहून अनुभवतोय, कारण ह्या प्रवासापर्यंत अनेक वळणं जीवनामध्ये आली. साधे कॉलेजमध्ये जाताना पायामध्ये स्लीपर, हा स्लीपर आपण घरामध्ये वापरतो, स्लीपर घालून मी कॉलेजला गेलेलो होतो विद्यार्थी. आणि मला शिकवणारे त्या काळातले माझे गुरु होते प्राध्यापक रामकृष्ण मोरे. पुढे ते पुणे शहर युवक काँग्रेसचे सरचिटणीस होते, नंतर खासदारही झाले. पण त्यांची बोलण्याची ढब, त्यांची शिकवण्याची पद्धत, त्यांच्या तोंडातून आलेले शब्द ते अजूनही मला आठवतात. आणि अशा अनेक शिक्षकांच्यामुळे, अनेक गुरुवरांच्यामुळे मी घडत गेलो आणि इथपर्यंत आलेलो आहे सर.
नाही, फार छान. आपला हा प्रवास असाच पुढे चालू राहो. आमच्या चॅनलतर्फे आपल्याला शुभेच्छा आणि लवकरात लवकर आपल्या येणाऱ्या पिक्चरची आम्ही वाट बघत आहोत की त्यातलं गाणं, प्रेमगीत आम्ही नक्की ऐकू.
नक्की नक्की. हो.
धन्यवाद सर.
जाता जाता फक्त एवढं सांगेल सर, वेदनेचे गाणे आता मी कुठेही गाणार नाही, वेदनेचे गाणे आता मी कुठेही गाणार नाही, आणि या समाजाचं देणं दिल्याशिवाय मी काही इथून जाणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.